डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती, आंबेडकर नगर, चोपडा, उल्हासनगर नंबर 3 या ठिकाणी प्रत्येक वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव स्मारक समितीच्या वतीने साजरा करण्यात येतो. याही वर्षी बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती अतिशय आनंदी, उत्साही आणि उल्हासामध्ये आपण साजरी केली. आज 19 एप्रिल 2024, आज शेवटचा कार्यक्रम. अतिशय लोकांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण होतं. 13 तारखेपासून या ठिकाणी आम्ही कार्यक्रम घेतोय. 13 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 12 वाजता पुष्पहार अर्पण केला. 14 तारखेला संपूर्ण शहरामध्ये बाईक रॅली काढली. संध्याकाळी मी प्रत्येक वर्षाला वर्षागणित जास्तीत जास्त पब्लिक जुलूसमध्ये, मिरवणुकीमध्ये सहभागी होतो, याचा मला खरोखर आनंद वाटतो. अतिशय शिस्तबद्ध, शांततेने या कार्यक्रमांचं स्वरूप होतं. या कार्यक्रमाला स्मारक समितीचे पदाधिकारी, माझ्या इथे उभे असलेले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याचमुळे ही जयंती अशा पद्धतीची साजरी होऊ शकते. मी जयंतीमध्ये ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं, नागरिकांचं, चोपड्यातल्या, शहरातल्या सर्व ज्या जे लोक जयंतीमध्ये सहभागी झाले, या सगळ्यांचं स्मारक समितीच्या वतीने आभार मानतो आणि धन्यवाद करतो. भविष्यामध्ये असे कार्यक्रम ज्या ज्या वेळेला होतील त्या त्या वेळेला असंच सहकार्य तुमच्याकडनं अपेक्षित आहे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आत्ताच महाराष्ट्राच्या अतिशय लोकप्रिय गायिका निशा भगत आणि त्यांच्यासोबत प्रल्हाद शिंदे यांचे नातू समर्थक शिंदे यांचा प्रबोधनपर गीतांचा कार्यक्रम ठेवलेला होता. लोकांनी चांगल्या पद्धतीनं त्याचा आनंद घेतला. मी लोकांचे सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.